Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांच्या आत्महत्येप्रकरणी खळबळ. माजी आमदार विक्रमदादा सावंत यांची तीव्र प्रतिक्रिया. जत पंचायत समितीमध्ये कार्यरत कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांनी कथित त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण जत तालुक्यात खळबळ उडाली असून प्रशासन व लोकप्रतिनिधींमध्ये खळबळजनक चर्चा सुरू आहे. या प्रकरणावर जतचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली तीव्र भावना व्यक्त केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की जत तालुका हा विस्तीर्ण असून येथे कार्यरत होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना स्थानिक जनतेने सहकार्याची भूमिका घ्यावी. कोणीही कर्मचारी हे त्यांच्या कर्तव्यापोटी येथे येतात, त्यामुळे त्यांना त्रास न देता योग्य तो मानसन्मान देऊन त्यांच्या कामातून उत्तम सेवा घ्यावी. त्यांच्या कुटुंबियांकडून काही लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांची नावे घेण्यात आली आहेत. या संदर्भात माजी आमदार सावंत म्हणाले की ज्यांच्यावर वडर यांनी आत्महत्येपूर्वी आरोप केले आहेत त्यांच्या कॉल डिटेल्स, रेकॉर्ड्स, CDR तपासले जावेत. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी पोलिसांनी करावी आणि सत्य परिस्थिती उघडकीस आणावी. सावंत पुढे म्हणाले की ज्यांच्यामुळे वडर यांनी टोकाचे पाऊल उचलले अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी प्रशासन, पोलीस विभाग, जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद यांनी तातडीने पावले उचलली पाहिजेत. जर तपासात दोष आढळले तर दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. अवधूत वडर यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांना न्याय मिळणे गरजेचे आहे. या प्रकरणी सर्व संबंधित यंत्रणांनी तातडीने लक्ष घालून दोषींना न्यायाच्या कठड्यावर उभे केले पाहिजे, अशी मागणी जत तालुक्यातून जोर धरत आहे.
आणि या काम पूर्ण करून घेतली पाहिजे. पण ज्या पद्धतीनं अवधूत वडर यांनी आत्महत्या केली, या त्याचा खऱ्या अर्थानं ज्यांनी त्यांच्यावर प्रेशर दिलं म्हणून आत्महत्या केली, खरं तर या गोष्ट निषेध करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या तालुक्यातल्या अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी मी प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंट, त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद या सगळ्या अधिकाऱ्यांना मी आवाहन करतो की पोलीस डिपार्टमेंटनी खास करून या निमित्तानं खोलवर जाऊन याची चौकशी केली पाहिजे.
आणि ह्याच्यात कोण कोण ह्यांचे सगळ्यांचे ज्यांचे त्यांच्या कुटुंबांनी नावं घेतले त्यांचे सगळे CDR काढले पाहिजे, त्यांचे तपासले पाहिजे आणि जर तशी काही हे आढळले असेल तर यांना कठोरात कठोर कारवाई होऊन यांना शिक्षा झाली पाहिजे. या तालुक्यातली ही प्रवृत्ती संपली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी काम करण्यास प्रवृत्त केलं पाहिजे. मी आणखीन एकदा प्रशासनाला या निमित्तानं या घटनेची खोलवर जाऊन चौकशी करणं, तपास करणं, जो काही तपासाचा भाग आहे, CDR तपासणं, या सगळ्या गोष्टीचा खोलवर जाऊन अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. खरं तर शुक्रवारी VC चालू असताना या पद्धतीनं जे काही त्या VC मध्ये घडलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या आईनं सुद्धा या संदर्भातली जत पंचायत समितीकडं तक्रार केली होती. या संबंधित BDOना असेल सगळ्यांना भेटले होते, पण त्याची सुद्धा आज जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते सुद्धा तपासलं गेलं पाहिजे आणि अशा या प्रवृत्तींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे अशी या निमित्तानं मी मागणी करतो. जर याच्यात खोलवर जर चौकशी नाही झाली तर या प्रकारे एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या जत तालुक्यातल्या लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी केलं जाईल अशी या निमित्तानं.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.